नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग-2, पाठ आठवा, Sthir jivanchi suruvat या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. तर या स्वाध्यायातील प्रश्नांची उत्तरे आपण पाठ्यपुस्तकातच टिकमार्क करून घेणार आहेत. तत्पूर्वी बालमित्रांनो, व्हिडिओसोबत तुमचे पाठ्यपुस्तक तुम्ही तुमच्यासमोर ठेवा, हातात पेन किंवा पेन्सिल घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी टिकमार्क करून घेता येतील. ओके, चला स्वाध्यायाला आपण सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, शेतीचे सुमारे 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि टिंबटिंब येथे मिळाले आहेत. याचं उत्तर आहे इराक. तर तुम्हाला इथं इराक हा शब्द लिहायचा आहे. तर शेतीचे सुमारे 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे इस्रायल आणि इराक येथे मिळाले आहेत. आ प्रश्न, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात होती. त्याचं उत्तर आहे कुडाची घरे. तर आपण इथं कुडाची लिहिणार आहोत. तर पूर्ण प्रश्नाचं उत्तर होईल, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. ओके, आता प्रश्न क्रमांक दुसरा आपण पाहूयात. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? या प्रश्नाचं उत्तर आपण पाठ्यपुस्तकात टिकमार्क करून पाहणार आहोत. तर पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला या तीन पायऱ्या देण्यात आलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी पाठाच्या सुरुवातीचं पेज ओपन करा. या ठिकाणी बघा, इथून एखादीपासून सुरू करायचं आहे. एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली पायरी, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. दुसरी, त्या जनावरांना माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे. तिसरी, त्यांच्यापासून दूध, दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. 2 अचं उत्तर आहे, म्हणून 2 अ असं टिकमार इथं करून घ्या. पहा, एखादी प्राणीजातपासून कष्टाची कामे करून घेईपर्यंत प्रश्न क्रमांक 2मधील अचं उत्तर आहे. ओके, समजलं? आता चला स्वाध्यायामधील प्रश्न दुसरामधील आ प्रश्न आपण पाहणार आहोत. आ प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे. समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर कसे तयार झाले? या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहणार आहोत. या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पाठाची सुरुवात झालेली आहे त्याच्या दुसऱ्या पानावर या ठिकाणी तुम्हाला मिळेल, पण उत्तर हे दोन पानावर असल्यामुळे मी अशा पद्धतीने त्याला शॉर्ट करून घेते. तर पहा, उत्तर लिहिताना इथून तुम्हाला सुरुवात करायचं आहे.
समूहातील सर्वांची गरज भागूनही शिल्लक उरेल इतके धान्य मिळू लागले. त्यामुळे समूहातील काही स्त्री पुरुषांना नवीन गोष्टींचा शोध घेऊन अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्ये विकसित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू लागला. अशी कौशल्ये आत्मसात केलेल्या व्यक्तीकडे त्यांच्या विशिष्ट कौशल्यावर आधारित कामे सोपवली गेली. त्यामुळे मातीची भांडी बनवणारे, मणी बनवणारे यासारखे कारागीर तयार झाले. 2 अचं सॉरी 2 आचं उत्तर आहे म्हणून 2 आ असं टिकमार्क त्या ठिकाणी तुम्ही करून घेऊ शकता. ओके, समजलं बालमित्रांनो? चला तर आता आपण प्रश्न क्रमांक तिसरा पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा तुम्हाला इथं पाहायचा आहे. पहा, प्रश्न क्रमांक तिसरा तुम्हाला इथं पाहायचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, संकल्पना चित्र तयार करा. दिसलं सर्वांना? संकल्पना चित्र तयार करा. तर या ठिकाणी पहा, पहिलं मध्यभागी दिलेलं आहे मीठ. या मिठावरून आपल्याला हे संकल्पना चित्र तयार करायचं आहे. पहिलं आहे महत्त्व. तर पहा, मीठ ही अत्यावश्यक गोष्ट आहे. तुम्ही आधी हे लिहून घ्या, याचं उत्तर नेमकं कुठं आहे ते पाठ्यपुस्तकात मी तुम्हाला दाखवून देईन. अत्यावश्यक गोष्ट. ओके, मग हे मीठ मिळवण्यासाठी काय करावं लागायचं, तर दूरवरून आणावे लागायचं. मिळवण्यासाठी दूरवरून आणावे लागायचे. मी शॉर्टमध्ये लिहिते बालमित्रांनो, नुसतं आणावे लिहिते, तुम्ही लागायचे लिहा. दूरवरून आणावे लागायचे. मग व्यापार कसा जायचा? मिठाचे व्यापार, मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूचाही व्यापार करायचे. मिठाचे जे व्यापारी होते, मिठाच्या मोबदल्यात ज्या वस्तू मिळायच्या, बघा, मिठाच्या मोबदल्यात मिळणाऱ्या वस्तूंचाही व्यापार, मिळणाऱ्या वस्तूंचाही व्यापार करायचे. ओके, आणि चौथा आहे परिणाम काय झाला, तर यांचा व्यापार विस्तारला. व्यापार विस्तारला, यांचा जो व्यापार आहे तो विस्तारित झाला किंवा विस्तारला. आपण विस्तारला लिहूया. अशा पद्धतीने हे संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे. तर पहा, इथं अक्षरं समजत नसतील तर पाठ्यपुस्तकात मी याचं उत्तर दाखवेन. इथं व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घ्या किंवा पॉज करून तुम्ही लिहू शकता. चला आता आपण याचं उत्तर आपण पाठ्यपुस्तकात पाहूया. पहा कशा पद्धतीने दिलेलं आहे ते.
तर पहा, या ठिकाणी आहे बघा, प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं उत्तर आहे. पहा, मीठ ही अत्यावश्यक गोष्ट आहे, पहिला रकाना. मीठ दूरवरून आणावे लागत असे, हे दुसरा रकाना. मिठाचे व्यापारी मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करत, तिसरी चौकट. आणि मिठाच्या व्यापारामुळे नवाश्मयुगातील व्यापार विस्तारायला मदत झाली, ही चौथी चौकट. अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक 3चं जे संकल्पना चित्र पूर्ण करा आहे तुम्ही पूर्ण करू शकता. ओके, चला आता आपण पुढे पाहूयात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. पहा, प्रश्न क्रमांक चौथा काय दिलाय पहा. कोणत्याही 5 पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. मी तोंडी सांगते बालमित्रांनो, तुम्ही लिहू शकता. कुत्रा घराची राखण करतो, कुत्रा घराची राखण करतो, पहिला प्राणी झाला. दुसरा बैल शेत नांगरतो, बैल शेत नांगरतो. तिसरं घेऊया आपण, मांजर उंदीर खातो, उंदीर खातो. मी आता वर लिहिते, गाय दूध देते, चौथं दूध देते. आणि पाचवं पाळीव प्राणी आहे कोंबडी अंडी देते, कोंबडी अंडी देते. ओके, अशा पद्धतीने आपल्याला 5 पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहायची आहे. तर तुम्ही यात दुसरेही पाळीव प्राणी लिहू शकता, जे प्राण्यांचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता. त्या प्राण्यांची नावं तुम्ही लिहा. म्हैस लिहा, म्हशीचा उपयोगसुद्धा दूध देण्यासाठी होतो. मेंढी, मेंढीपासून लोकर मिळवली जाते. शेळी, शेळीचा उपयोग दूध देण्यासाठी, असं तुम्ही लिहू शकता. ओके, प्रश्न क्रमांक पाचवा, आजच्या आधुनिक काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो आणि काय दिले कसा? तर पहा, आजच्या युगात तुम्हाला माहीत आहे की पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. कसा? तर पहा, कुत्रा वासावरून चोर ओळखतो. म्हणजे चोराला पकडण्यासाठी कुत्र्याचा उपयोग केला जातो. वासावरून चोर ओळखतो, मग चोराला पकडण्यासाठी कुत्रा या प्राण्याचा उपयोग पोलीस दलात केला जातो. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथं सोप्या पद्धतीने स्वाध्याय पाहिलेला आहे, अभ्यासला आहे. तर हा स्वाध्याय तुम्ही लिहू शकता आणि जर तुम्हाला हा स्वाध्याय आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना पण जरूर शेअर करा. Thank you.